नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता सायली आणि प्रतिमा आत्या एकमेकींकडे पाहत असतात. तर आता प्रतिमा आत्या सायलीला विचारतात, काय गं? सायली म्हणते, काय झालं प्रतिमा आत्या? प्रतिमा आत्या म्हणतात, काही नाही गं, मला कोणीतरी आई अशी हाक मारली अशी जाणीव झाली. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण एकमेकांकडे पाहू लागतात. तर सायली हसतच प्रतिमा आत्यांना म्हणते, कदाचित मीच मनात हाक मारली असावी. आता सायलीचं हे बोलणं ऐकून प्रतिमा आत्यांचे डोळे पाणवतात. आता प्रतिमा आत्या सायलीकडे अगदी डोळे भरून पाहत असतात आणि ही दृश्य पाहून प्रियाचा मात्र चांगलाच जळफळाट होत असतो. प्रियाबरोबरच अस्मितालाही राग आलेला असतो. परंतु आता प्रतिमा आत्या आणि सायली यांच्यामध्ये असणारा मायेचा ओलावा पाहून प्रियाचा मात्र चांगला जळफळाट झालेला असतो. आता प्रिया रागानेच पुढे येते आणि सायलीला बाजूला करत म्हणते, तुझा काय संबंध गं, आई माझी आहे. आई अगं मीच तुझी आठवण काढली. खरं सांगू का, तुला माझ्यासाठी वेळ कधी देता येईल हाच विचार माझ्या मनात चालू होता आणि नकळतच माझ्या मनातून आई हा शब्द निघाला आणि म्हणूनच तुला भास झाला असावा. प्रतिमा आत्या म्हणतात, असेल कदाचित. कारण प्रियाच्या या बोलण्यावर प्रतिमा आत्यांचा अजिबातच विश्वास नसतो. तर प्रिया पुढे म्हणते, आई तू कशी आहेस, खरंच तुला पाहिलं ना की खूप बरं वाटतं. आता प्रिया प्रतिमा आत्यांचा चेहरा पाहते त्यावेळी मात्र प्रियाला चांगलाच धक्का बसलेला असतो. परंतु प्रिया आता ते प्रतिमा आत्या किंवा घरातील कोणालाही जाणवू न देता प्रतिमा आत्यांना म्हणतात, आई अगं हे काय, तुझ्या चेहऱ्यावरचे सगळेच डाग गेले, खरंच किती छान दिसतेस तू, तुला असं पाहून मला खरंच खूप आनंद झाला आहे. असं म्हणत आता प्रिया प्रतिमा आत्यांचं खोटं कौतुक करत असते. तर अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या तुला खरं सांगू का, सायलीच्या आणि माझ्या नजरेत तू नेहमीच खूप छान दिसतेस, परंतु तू खुश आहेस ना, मग झालं तर. आता प्रतिमा आत्यांच्या आनंदातच सर्वजण आपला आनंद मानत असतात. तर प्रिया पुढे म्हणते, आई खरंच खूप छान वाटतेस गं. आता अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या अगं तू उभी कशाला, बस ना. प्रिया म्हणते, हो ना. असं म्हणत प्रिया आता प्रतिमा आत्यांना बसायला सांगते. तर पूर्णाजी रविराज सरांना म्हणतात, रविराज ही आनंदाची बातमी तुम्हाला आम्हाला सांगावीशी वाटली, हेच खरंच खूप आमच्यासाठी आनंदाचं आहे आणि हा क्षण खरंच खूप आमच्यासाठी मोठा आहे. असं म्हणत आता ते रविराज सरांचंही कौतुक करत असतात. प्रतिमा आत्यांच्या चेहऱ्यावरचे डाग गेल्यामुळे पूर्णाजींचा आनंद काही गगनात मावत नसतो. पूर्णाजींचा लक्ष फक्त प्रतिमा आत्यांच्या चेहऱ्याकडे असतो. आपल्या मुलीला असं बरं झालेलं पाहून पूर्णाजी खूप खुश असतात. तर आता प्रतिमा आत्यांना कल्पनाताई म्हणू लागतात, प्रतिमा तुला असं पाहिल्यानंतर मला काय आठवलं सांगू का? प्रतिमा आत्या म्हणतात, बोल ना. तर कल्पनाताई म्हणतात, आमच्या लग्नाच्या अगोदर ज्यावेळी तू यांच्यासोबत मला भेटायला आली होतीस तेव्हा तुला आठवत नसेल, परंतु मी पूर्ण घाबरून गेली होती, मला खूप भीती वाटत होती. त्यावेळी तू काय म्हणालीस माहीत आहे का?
तू सुंदर आहेसच, परंतु आमच्या घरात मनाच्या सौंदर्याला जपलं जातं आणि आमच्या घरात तू अगदी शोभून दिसशील. आता हे क्षण कल्पनाताईंना आठवत असतात, परंतु प्रतिमा आत्यांना मात्र काहीच आठवत नसतं. प्रतिमा आत्या शांत होतात. तर आता अश्विन म्हणतो, मम्मा अगं आता ह्या आठवणी नको, आता आपण सेलिब्रेशन करायचं आहे की नाही? काहीतरी सेलिब्रेशन व्हायलाच हवं. अगं पूर्णाजी तूच काहीतरी म्हणत होतीस ना गोडाचं बनवायचं. पूर्णाजी म्हणतात हो. तर कल्पनाताई म्हणतात मी गोडाचा शिरा बनवते, मग सर्वजण आपण एकत्र जेवायला बसू. आता रविराज सर म्हणतात नाही नको, कारण आम्हाला निघायला हवं. आता अर्जुन म्हणतो काय तुम्ही जेवायला थांबत नाही आहात? रविराज सर म्हणतात नाही रे, जेवता येणार नाही, कारण घरी सुमन तिला तर प्रतिमाला असं पाहून खूप आनंद झाला आहे आणि ह्या आनंदाच्या भरात तिने तर पंचपक्वान्न बनवून ठेवलं असेल आणि आमची वाटही पाहत असेल, त्यामुळे आम्हाला निघावं लागेल. तर सर्वजण म्हणतात बरं ठीक आहे. आता प्रतिमा आत्या आणि रविराज सर निघत असतात. आता प्रतिमा आत्या प्रियाकडे न जाता सायलीच्या समोर येतात आणि सायलीला म्हणतात सायली येते हा मी, असं म्हणत सायलीचा निरोप घेऊन निघत असतात. परंतु त्याचवेळी प्रिया तिथे येते आणि प्रतिमा आत्यांचा हात बाजूला करत म्हणते आई काळजी घ्या आणि हो दोन तीन दिवसात मी येईनच घरी, मग आपण सेलिब्रेशन करूच. रविराज सर म्हणतात हो चालेल. आता रविराज सर आणि प्रतिमा आत्या सर्वांचा निरोप घेतात आणि घरी जाण्यासाठी निघतात. आता रविराज सर प्रतिमा आत्या तिथून निघून जातात, बाकी सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. तर पूर्णाजी मात्र देवी आईचे आभार मानतात. तर त्यानंतर पूर्णाजी देवी आईचे आभार मानण्यासाठी देवघरात येतात आणि हात जोडत देवी आईला प्रार्थना करत म्हणतात, देवी आई तुझे आभार कसे मानू काहीच कळत नाही. आत्तापर्यंत मी नेहमीच तुला प्रार्थना केली माझी मुलगी बरी होऊ देत आणि आज प्रतिमाला पाहिल्यानंतर मला वाटलं की आता सगळं काही ठीक होईल. माझ्या प्रतिमाला आता तिचा भूतकाळ आठवेल, तिची स्मृती परत आली तर तिच्या नजरेत पुन्हा एकदा सगळ्यांबद्दलची ओळख निर्माण होईल, पुन्हा एकदा आम्हाला ती सगळ्यांना ओळखू लागेल. परंतु तसं काहीही घडलं नाही. परंतु देवी आई आता एकच प्रार्थना करेन, यापुढे तिच्या आयुष्यात असं कुठलंही संकट येऊ देऊ नकोस. देवी आई यापुढे कुठलंही संकट येऊ देऊ नकोस, असं म्हणत आता पूर्णाजी देवी आईला अगदी मनापासून साकडं घालत असतात. आपल्या मुलीच्या सुखी संसारासाठी देवी आईसमोर हात पसरून पूर्णाजी रडत असतात आणि त्याचवेळी कल्पनाताई येतात आणि पूर्णाजींना सावरतात आणि म्हणतात पूर्णाजी शांत व्हा, काळजी नका करू, आता सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत आता कल्पनाताई पूर्णाजींचे डोळे पुसतात आणि म्हणतात पूर्णाजी आता डोळ्यातून पाणी नको यायला. पूर्णाजी म्हणतात हे आनंद अश्रू आहेत. अगं माझ्या मुलीच्या आयुष्यात झालेला बदल पाहून मला खरंच खूप आनंद झाला आहे. आज माझ्या प्रतिमाचं आयुष्य हळूहळू का होईना परंतु रुळावर येत आहे आणि ते बघून मला आनंदच होईल ना, असं म्हणत पूर्णाजी कल्पनाताईंसमोर व्यक्त होत असतात.
तर कल्पनाताई पूर्णाजींना म्हणतात, पूर्णाई, जेव्हा प्रतिमा परत आली त्यावेळी तिची काय अवस्था होती ना. आता पूर्णाजींना आणि कल्पनाताईंना ते क्षण आठवतात. तर कल्पनाताई पुढे म्हणतात, त्यावेळी प्रतिमाची ती अवस्था पाहून तुम्हाला काय वाटलं असेल हे मी समजू शकते, कारण एका आईला आपल्या मुलीची अशी अवस्था पाहून काय वाटत असेल हे मला माहीत आहे. तर पूर्णाजी म्हणतात, तेव्हापासूनच मी देवी आईला साकडं घालत होते की माझ्या प्रतिमाला लवकरात लवकर बरं कर. तर पूर्णाजींचं हे बोलणं ऐकून कल्पनाताई म्हणतात, आणि देवी आईने तुमची प्रार्थना ऐकली आणि प्रतिमा आपली पूर्वीसारखी बरी झाली. शेवटी प्रतिमाला तिच्या जवळच्या माणसांनीच बरं केलं आहे. तिला आयुष्यभर साथ देणारे रविराज भाऊजी आणि असं म्हणत कल्पनाताई शांतच होतात. तर पूर्णाजी म्हणतात, अर्जुनची बायको, तिच्या ह्या सगळ्या प्रयत्नांमुळेच आज माझी प्रतिमा मला परत मिळाली आहे. तर पूर्णाजी पुढे म्हणतात, हे बघ कल्पना, आज प्रतिमाच्या आयुष्यात सगळं काही आहे. तिचं कुटुंब तिच्यासोबत आहे, तिच्यावर भरभरून प्रेम करणारी आपण सर्वजण तिच्यासोबत आहोत, तिची मुलगी तिच्याजवळ आहे, फक्त एका गोष्टीची कमी आहे. तर कल्पनाताई म्हणतात, तिची स्मृती. हो ना पूर्णाई? तर पूर्णाजी म्हणतात की हो, तिची स्मृती परत यावी असंच मला वाटत आहे. कल्पनाताई म्हणतात, पूर्णाई अहो काळजी करू नका, लवकरात लवकर प्रतिमाची स्मृती येणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे. आता देवी आई तुमची प्रार्थना नक्कीच ऐकेल. आणि आता तर आपण एवढ्या छान डॉक्टरकडे प्रतिमाला घेऊन जात आहोत, एवढ्या छान डॉक्टरची ट्रीटमेंट चालू आहे, डॉक्टर श्रद्धा यांची ट्रीटमेंट चालू आहे आणि त्यामुळे प्रतिमाला लवकरात लवकर तिचा भूतकाळ आठवेल. आणि हो पूर्णाई, तुम्ही काळजी का करताय? ज्यावेळी डॉक्टर श्रद्धा घरी आल्या होत्या तेव्हा काय म्हणाल्यात की ह्या गोष्टीला उशीर लागेल, परंतु ही गोष्ट नक्कीच घडणार आहे आणि म्हणूनच तुम्ही काळजी करू नका, असं म्हणत कल्पनाताई पूर्णाजींना आधार देत असतात. आता कल्पनाताईंचं हे बोलणं ऐकून पूर्णाजी म्हणतात, तुझ्या तोंडात साखर पडो कल्पना, परंतु एका गोष्टीची खंत वाटते ग. आज प्रतिमा स्वतःच्याच भूतकाळातील आठवणीशी आंधळी कोशिंबीर खेळत आहे, ते पाहून खरंच खूप वाईट वाटतं. माझी प्रतिमा जरी बरी झाली असली तरी तिच्या मनातील दुःख मी समजू शकते आणि तिची ती अवस्था मी नाही गं पाहू शकत. कल्पनाताई म्हणतात, आणि आता काही दिवसांनी पाहावी लागणार नाही, कारण लवकरात लवकर आपली प्रतिमा बरी होणार आहे. देवी आईचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांसोबतच आहे. आता कल्पनाताई आणि पूर्णाजी पुन्हा एकदा प्रतिमा आत्यांसाठी देवी आईकडे साकडं घालत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सायली कपड्यांच्या घड्या घालत असते. तर आता सायलीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून अर्जुन सायलीला म्हणतो, खरंच तू अशी बायको आहेस ना की जगावेगळी, कारण आत्तापर्यंत अशी कुठलीही सून नसेल की जिला तिच्या सासूला पाहिल्यावर एवढा आनंद होतो. अगं ज्यावेळी प्रतिमा आत्या तुझ्या समोर येते त्यावेळी तुझ्या चेहऱ्यावरचा ग्लो अगदी पाहण्यासारखा असतो. तर सायली म्हणते, हो ना, कारण प्रतिमा आत्या ह्या माझ्या फक्त आत्या सासूबाई नाही आहेत, तर माझ्यासाठी माझी आईच आहे. कारण ज्यावेळी मी प्रतिमा आत्यांना पाहते त्यावेळी मला असं वाटतं की ह्या माझ्या आईच आहेत आणि म्हणूनच मी माझ्या आईला जेवढा जीव लावला असता तेवढा जीव मी त्यांनाही लावते आणि त्यांचाही माझ्यावर तेवढाच जीव आहे. अगदी त्यांची मुलगी असल्याप्रमाणे ते मला वागवत असतात, माझ्यावर प्रेम करत असतात, मला जीव लावत असतात, माया लावत असतात. आता सायलीचं हे बोलणं ऐकून अर्जुन सायलीकडे पाहतच बसतो. आता अर्जुन सायलीला म्हणतो, तुला एक सांगू का, ज्यावेळी प्रतिमा आत्या समोर येतात त्यावेळी तुझा चेहरा कसा असतो? एखादी जत्रेत हरवलेली मुलगी ज्यावेळी तिला तिची आई सापडते आणि तिची जी हावभाव असतात ती ज्यावेळी ती रिॲक्ट होते आणि तिच्या मनात असणाऱ्या त्या भावना त्याच तुमच्या चेहऱ्यावर त्या क्षणाला दिसत असतात. तर सायली म्हणते, हो अगदी खरं आहे, परंतु खरं सांगू का, आज ज्यावेळी प्रतिमा आत्या समोर आल्या त्यावेळी मला खरंच भरून आलं. खरं तर प्रतिमा आत्यांच्या चेहऱ्यावरचे डाग हे मला कधी खटकलेच नाहीत, परंतु आज त्यांना पाहिलं आणि खरंच खूप आनंद झाला. प्रतिमा आत्यांच्या चेहऱ्यावर एकही डाग नाही हे पाहून असं वाटलं की प्रतिमा आत्या बरं होण्यासाठी ही कदाचित पुढची पायरी असेल. प्रतिमा आत्यांमध्ये मी माझ्या आईला शोधत असते. कधी कधी असं वाटतं की जर माझी आई असती तर अशीच असली असती. तर अर्जुन सायलीला म्हणतो, तुमचं आणि प्रतिमा आत्यांचं नातं तर तसंच आहे, त्याच्यामध्ये काही वेगळेपणा जाणवतच नाही. अगं तुमचंच काय, साक्षीचंच बघ ना, ती एवढी क्रिमिनल आहे, परंतु तिच्या आईचं आणि तिचं नातं अजूनही तेवढंच घट्ट आहे. तिची आई तिच्यापासून दूर गेली आहे, तिची आई तिच्यासोबत नाही, परंतु आईच्या आठवणी मात्र तिच्यासोबतच आहे. कारण तिच्याजवळ असणारा तिच्या आईचा फोटो जो अश्विनने पाहिला होता, आजही आईची आठवण म्हणून तिने आपल्यासोबत आईचा फोटो ठेवला आहे. सायली म्हणते, ज्याप्रमाणे तिचे आईचा फोटो आपल्यासोबत ठेवला तसंच जर पेंडनही ठेवलं असतं तर किती बरं झालं असतं ना. आज मी घरात त्यांच्या सगळीकडे ते पेंडंट शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठेच सापडलं नाही. आता तिने ते पेंडंट कुठे ठेवलं असावं, का ठेवलं असावं, काहीच कळत नाहीये. आज एवढी मेहनत घेऊन मी तिच्या घरी गेले, ते पेंडंट शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु हाती मात्र काहीच सापडलं नाही. आता अर्जुन शांतच असतो. सायली म्हणते, काय झालं, तुम्ही कसला विचार करताय, शोध थांबवायचा आहे का? अर्जुन म्हणतो, नाही, शोध थांबवायचा नाही, परंतु तू असं म्हणू नकोस की आज आपल्या हाती निराशा आली. खरंच तू खूप छान डेअरिंग केलीस आणि त्यांच्या घरापर्यंत पोहोचलीस. आज आपल्या हाती पेंडंट सापडलं नाही, परंतु एक ना एक दिवस सापडेलच, कारण पुन्हा एकदा आपल्याला महिपत आणि साक्षीच्या घरी जाऊन त्या पेंडंटचा शोध घ्यायचा आहे. तर सायली म्हणते, ते कसं शक्य आहे? अर्जुन म्हणतो, त्यासाठी काहीतरी करावं लागेल. ज्या दिवशी महिपत आणि साक्षी घरी नसतील त्याच दिवशी आपल्याला ते पेंडंट शोधावं लागेल. तर आता सायली अर्जुनला विचारते, पण ते आपल्याला कसं कळणार? अर्जुन म्हणतो, हो, तोच विचार करतोय की आता पुढे काय करावं. आता अर्जुन आणि सायली ते पेंडंट कसं मिळवता येईल याचा विचार करत असतात.
तर सुभेदारांच्या घरी आता सर्वांची जेवणं झाल्यानंतर सर्वजण एकत्र गप्पा मारत बसलेले असतात. आता अश्विन आणि अर्जुनचं नेहमीचंच काम अस्मिताला छळायचं. तर आता अर्जुन म्हणतो, सचिन तिथे आहे ना तेच बरं आहे, इथे आला ना तर त्याचं काहीच खरं नाही. आता हे ऐकल्यानंतर पूर्णाजींना धक्काच बसतो. पूर्णाजी म्हणतात, का रे काय झालं? तर त्यानंतर प्रतापराव म्हणतात, हो ना, अरे अर्जुन तू असं का बोलत आहेस? तर अर्जुन म्हणतो, कारण डॅड जर सचिन इथे आला तर त्याला एक नव्हे तर दोन दोन बाळं सांभाळावी लागतील. आता हे ऐकल्यानंतर सर्वजण अर्जुनकडे पाहू लागतात. तर अर्जुन म्हणतो, हो ना, एक म्हणजे त्याचं बाळ आणि दुसरं म्हणजे अस्मिताई. आता मात्र अस्मितावर सर्वजण हसू लागतात. तर अस्मिता चिडते आणि अर्जुनला म्हणते, अरे काय चाललंय हे, सचिनचं सोड, परंतु आता तुला मात्र मी चांगलेच धपाटे घालणार आहे. आता हे ऐकल्यानंतर अश्विन अस्मिताला म्हणतो, अस्मिताई तू तुझ्या बाळाला पण असंच म्हणशील ना, शांत हो नाहीतर धपाटे घालीन. तर आता तन्वी म्हणजेच प्रिया म्हणते, अश्विन अरे ती तिच्या बाळाला कुठे सांभाळणार आहे, तिचं बाळ एकतर बाबांकडे असेल नाहीतर आजीकडे. तर आता अस्मिता म्हणते, तन्वी अगं तू पण. तर अस्मिताला प्रिया म्हणू लागते, अगं गंमत करते गं. तर त्यानंतर अश्विन म्हणतो, परंतु खरं आहे हा, अस्मिताईचं बाळ एवढं रडणार आहे ना की त्या सचिनचं काही खरं नाही, रात्रभर त्याला जागरण करावं लागेल. म्हणजे सचिन बाळाला सांभाळणार आणि आमची अस्मिताई डाराडूर झोपून देणार. तर त्यानंतर आता अर्जुन पुढे म्हणतो, म्हणजे सकाळी तू बाळाला सांभाळायचं आणि आपली अस्मिताई ऑनलाईन शॉपिंग करणार. असं म्हणत सर्वच जण आता अस्मिताला चिडवत असतात. अस्मिता म्हणते, अरे काय हे, एक लक्षात ठेवा अर्जुन, तू जे काही बोलतोयस ना ते सगळं काही माझं बाळ ऐकत आहे आणि मामा किती आपल्या आईला त्रास देत आहे ना हेही पाहत आहे. आता सर्वच जण अस्मितासोबत मज्जा मस्करी करत असतात. तर अस्मिता म्हणू लागते, का हे माझे डोहाळे पुरवायचे सोडून तुम्ही सर्वजण मला त्रासच देत आहात. तर प्रतापराव म्हणतात, नाहीतर काय, अर्जुन आणि अश्विन आता तुम्हा दोघांनाही मी धपाटे घाले ना, यापुढे अस्मिताला कोणीही त्रास द्यायचा नाही. आता अर्जुन आणि अश्विन तोंडावर बोट ठेवत शांत राहतात. तर प्रतापराव पुढे म्हणतात, परंतु एकदा का तिची डिलिव्हरी झाली की मग तुम्ही तिला त्रास द्यायला. तर आता सर्वजण म्हणतात मोकळे. तर आता सर्वजण खूप मोठमोठ्याने हसू लागतात, खूप आनंदाचं वातावरण असतं. तर आता अश्विन म्हणतो, अस्मिताई तुला काय हवंय सांग, तुला डोहाळे म्हणून जे काही हवं असेल ते आम्ही सगळं काही तुला आणून देऊ. तर अस्मिता म्हणते, आत्ता तर मला काहीतरी खावंसं वाटतंय, म्हणजे गुलकंद वगैरे घातलेलं विड्याचं पान ते खावंसं वाटतंय. आता हे ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, विड्याचं पान, मला तर वाटलं होतं की कामाचे डोहाळे लागले असतील. अश्विन म्हणतो, हो ना, मला तर वाटलं होतं की ऑनलाईन शॉपिंगचे. असे म्हणत दोघंही तिला खूप छळत असतात. तर ऑनलाईन शॉपिंगवरून अस्मिताला आठवतं की आपण केलेली शॉपिंग. ती विमलला म्हणते, विमल जा ना ती माझी एक पिशवी घेऊन ये. असं म्हणत आता ती विमलला बॅग आणायला सांगते. सर्वजण विचारतात, काय गं आमच्यासाठी काही घेऊन आली आहेस का? आता अर्जुन तिला विचारतो, माझ्यासाठी काय आहे? तर अस्मी म्हणते, तुमच्यासाठी काही नाही, ती शॉपिंग माझीच आहे. असं म्हणत अस्मिता ती बॅग घेऊन यायला सांगते. आता विमल बॅग आणायला जाते तोपर्यंत इकडे सायली अर्जुनला म्हणते, अहो तुमचा जरा मोबाईल देता का, माझा मोबाईल मी रूममध्ये चार्जिंगला ठेवला आहे.
अर्जुन आता सायलीला मोबाईल देतो. तर सर्वांच्या नकळतच आता सायलीने अस्मिताचे डोहाळे पुरवण्यासाठी गुलकंदाचं पान ऑर्डर केलेलं असतं. तर दुसरीकडे अस्मिता आता सर्वांना आपली शॉपिंग दाखवते आणि म्हणते, पहा ना, मी माझे मॅटर्निटी टॉपही मागवले आहेत. एवढंच काय तर बाळाची धोपटी, लंगोट, डायफर जे काही लागणार आहे ते सगळं काही मागवलं आहे, येईल चार पाच दिवसात. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. सायली म्हणते, अस्मिताताई या गोष्टी अगोदर मागवायच्या नसतात, या शुभ नसतात. आता हे ऐकल्यानंतर अस्मिताला राग येतो आणि म्हणतो, तू गप्प बस, तू मला तत्वज्ञान देऊ नकोस आणि तू कोण गं मला सांगणारी, आणि अशा गोष्टीत काय करायचं काय नाही हे तू का मला सांगतेस, आणि मी माझ्या बाळासाठी शॉपिंग केली तर तुझ्या पोटात काय दुखतंय. आता मात्र सायली शांतच होते. तर पूर्णाजी म्हणतात, ती बरोबर बोलते अस्मिता, अशा गोष्टी अगोदर मागवायच्या नसतात. तर कल्पनाताई अस्मिताला म्हणतात, अस्मिता अगं पूर्णाई बरोबर सांगत आहेत, या गोष्टी अगोदर मागवायच्या नसतात आणि आता तू स्वतःची काळजी घे आणि जी काही तुला बाळासाठी ऑनलाईन शॉपिंग करायची आहे ती बाळ झाल्यानंतर कर, परंतु आता नको. पूर्णाजी म्हणतात, अगोदर ती शॉपिंग तू कॅन्सल कर बरं, ऑर्डर कॅन्सल कर. तर अस्मिता म्हणते, आजी. कल्पनाताई पूर्णाची आता अस्मिताला म्हणतात की हो, ऑर्डर कॅन्सल कर. आता अस्मिता ऑर्डर कॅन्सल करते. तर त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, यापुढे बाळाच्या बाबतीत कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर अगोदर आम्हाला विचारायचं. तर आता अस्मिता म्हणते की हो चालेल, परंतु परक्या माणसांनी मला फुकटचे सल्ले दिलेले चालणार नाहीत, असं म्हणत आता अस्मिता सायलीकडे पाहते. आता सायलीला थोडं वाईट वाटतं, परंतु आता सायली काहीच बोलत नाही. तर प्रिया म्हणते, परंतु मला एक कळत नाही, जर अस्मिताला वाटत असेल की तिच्या बाळासाठी काहीतरी शॉपिंग करावी तर काय हरकत आहे? तर पूर्णाजी म्हणतात, हो का, असली शॉपिंग, धोपटी वगैरे, आणि धोपटी वगैरे ऑनलाईन मागवायची असतात का? त्यामध्ये मायेचा स्पर्श असावा लागतो आणि त्या मायेच्या स्पर्शानेच बाळाला चांगली ऊब मिळत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण बाळाला कोरे कपडे कधीच वापरत नाही, परंतु हा विषय नंतरचा. यापुढे अशा गोष्टी मागवायच्या नाहीत. कसं आहे ना, आजकालच्या पिढीतील मुलींना काही कळणार आणि तुम्हाला सांगून काही उपयोगही नाही, असं म्हणत आता पूर्णाजींनी प्रियाचं तोंड चांगलंच बंद केलेलं असतं. तर प्रतापराव म्हणतात, अगं एवढं छान वातावरण झालं आहे तर तुम्ही बिघडवताय कशाला? तर आता अर्जुन म्हणतो, डॅड असं नाही बिघडणार, आणि हे वातावरण तेव्हाच बिघडलं असतं जेव्हा पूर्णाजीने जर अस्मिताईला तिची शॉपिंग कॅन्सल करायला सांगितली असती तर, आणि तेव्हा मात्र अस्मिताई पूर्णाजीचंही ऐकली नसती, असं म्हणत सर्वजण आता अस्मिताला चिडवू लागतात, तिच्यावर हसू लागतात. सर्वांचीच मज्जा मस्करी चालू असते आणि सर्वजण अस्मिताला आनंदात ठेवण्याचा प्रयत्नही करत असतात. आता अस्मिताला खुश पाहून सायलीलाही खूप आनंद होत असतो. सायलीही आनंदानेच अस्मिताकडे पाहत असते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता पनवेलमध्ये होणाऱ्या एका मोठ्या कार्यक्रमासाठी प्रताप सुभेदार आणि फॅमिली असं इन्व्हिटेशन आलेलं असतं. प्रतापराव सर्वांना म्हणतात, पनवेलमध्ये होणाऱ्या मोठ्या एक्झिबिशनमध्ये मला आमंत्रित केलं गेलं आहे. तर दुसरीकडे आता हे आमंत्रण महिपत शिकरे यांनाही आलेलं असतं.
आता साक्षी महिपत शिकरेंना म्हणते की डॅड, पनवेलमध्ये होणाऱ्या बिझनेस एक्स्पोमध्ये तुम्हाला बोलावण्यात आलं आहे, तुम्हाला खास इन्व्हिटेशन आहे, एक सक्सेसफुल बिल्डर म्हणून तुम्हाला तिथे आमंत्रित केलं आहे. तर दुसरीकडे पूर्णाजी प्रतापरावांना विचारतात अजून कोणाकोणाला बोलवलं आहे, तर त्यामध्ये एस एस कंस्ट्रक्शन असंही नाव असतं. आता एस एस कंस्ट्रक्शन म्हणजेच साक्षी शिकरे. आता हे ऐकल्यानंतर प्रतापराव म्हणतात की महिपत शिकरे यालाही आमंत्रित केलं आहे. आता सर्वांनाच धक्का बसतो, परंतु याच संधीचा फायदा घेण्यासाठी सायली आणि अर्जुन प्रतापरावांना म्हणतात मग यामध्ये तुम्हाला जावंच लागेल आणि आम्हीसुद्धा येतो, म्हणजे कसं आहे आम्ही तुमच्यासोबत असलो तर महिपत शिकरे तुमच्या जवळही येणार नाही आणि तुम्हाला काही बोलणारही नाही. तर आता या कार्यक्रमासाठी महिपत शिकरे जातील का आणि या संधीचा फायदा घेत सायली आणि अर्जुन महिपत शिकरेंच्या घरापर्यंत पोहोचत साक्षीचं लॉकेट मिळवण्यामध्ये यशस्वी ठरतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.